हे गाईज, तुमचा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. I hope तुम्ही सर्व मजेत असाल. माझा एक डोळा थोडा लाल लाल झाला आहे, काहीतरी झालं आहे त्या डोळ्याला. तर आपण चाललो आता shop वर अँड shop वर जाऊन पहिलीच एक ऑर्डर आहे, ती कंप्लीट करूया आपण. काहीतरी सत्तर वडापाव एकाला द्यायचे आहेत. सो पटापट पटापट जाऊया अँड बघूया आता आजचा दिवस कसा जातो आणि काय काय करता येतो आजच्या दिवसात आपल्या पूर्ण. तर भेटूया थोड्या थोड्या दुकानात आपल्या. डायलॉग आपली तर आपली ऑर्डर कंप्लीट केले आपण. ऐंशी वडापाव पॅक केले जाते इथे अँड बाकीचं तर अजून चालूच आहे. जरा फास्ट फास्टमध्ये केले कारण का अकरा वाजता आम्हाला डिलिव्हर करायचे आहेत. आता फक्त पाच मिनटं बाकी आहेत. आवाज पण निघत नाही घशाच्या बाहेर, पण ठीक आहे, आपण तरी आपण व्हिडिओ करायचेच आपल्याला काय पण करून. तर आता आपण चा जाऊया ऑर्डर डिलिव्हर करायला तिकडे. अँड बाकी तर आतमध्ये सर्व काम चालू आहे आपलं. पप्पा बटाटे नेसत आहेत तिथे. आणि आपलं फ्रीज काम चालू आहे भाई आपल्या इथे वायरिंगचा. इथून सर्व हे हटवायचं आहे, बोर्ड इथून काढायला लावले आता. अँड इथं शिफ्ट करायचं आहे हा बोर्ड चक्कीमध्ये. तर आपले इथले काका आहेत, ते त्यांचं काम करतायत आता. आपण आलो ऑफिसला आता अँड आपलं ते पेंडिंग काम बाकी होतं प्रतीक्षा आणि विशालचा प्री वेडिंगचा. सो आता ते आपण कंप्लीट करायला घेतोय. केशव आपला बसलाय पाठीमागं, त्याचं तो काम करतोय. आपण पण आपलं काम करायला घेऊया. त्यांचे पटापट जे काय पोस्ट असतील ते रेडी करूया, कारण का त्यांचा वेडिंग पण नेक्स्ट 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 मंथमध्ये आहे, तर त्यांना पण लवकर डिलिव्हर करायचं आहे आपल्याला. फिरणं वगैरे खूप झालं आता, आता आपण त्यांचं काम करू थोडं. तर पटापट पटापट करून घेऊया. चार पाच दिवस लागतील फक्त, तर पटकन करून घेऊया यांच्या प्री वेडिंगचं काम. पटापट पटापट एडिट करू. आपल्याला पोस्ट पण करायचे सर्व काही गोष्टी. तर एकदा सिलेक्शन होऊ द्या, मग नंतर आपण पटकन एडिटिंगला स्टार्ट करू. सो नक्कीच तुम्ही instagram पेजला पण फॉलो करा माझ्या. मी कमेंट कमेंटमध्ये किंवा बायोमध्ये लिंक टाकू. सो नक्कीच तुम्ही बघा. आपण आपलं दुकान मिस करतोय आता खूप. छोटूसा आपला शॉप होता आणि आपला शॉप आता तिथे चाललाय. सो आपण त्याला एकदम भारी करूया, एकदम भारी म्हणजे असं लोकांना बघायला पण चांगलं वाटेल अँड लोकांना बघायला तर चांगलं वाटेल. आपली टेस्ट पण बेस्टच आहे. अँड इथं फक्त पुढे असं पुढे असं टेबल वगैरे लावायचे आहेत. सो ते पण लवकरात लवकर आपण करू. एकदाशी हा काम लवकर झालं, एकदाशी लवकर काम झालं तर आपण लगेच तयारी करूया पुढच्या कामाची. पुढे खूप काय करायचं आहे, गाडी आणायला जायचं आहे, तर गाडी पण आणून इथं मस्तपैकी लावूया.
छान वाटेल. इथं कोबा करायचा आहे मम्मीसाठी, तर कोबा पण करूया. तर लवकर सर्व कामं करायचे, खूप जास्तच कामं आहेत, ते लवकरात लवकर त्यांना पण सक्सेस करूया. मित्रांनो आपण आलो घरी आता अँड आपण आता बेसनचा पोळा करायला सांगणार आहे आईला. आई आपली झाडू मारते येत आहे. तर आई लवकरात लवकर ये आणि बेसनचा पोळा करून द्या आम्हाला मस्तपैकी छानपैकी. तर आपण पण थोडी मदत करू, आपण पण रेसिपी आता बनवू आपण. तर नक्कीच तुम्ही बघा आपण कसं बनवतो ते. आई आपल्याला थोडी मदत करेल, आपण आपण रेडी करू सर्व काही गोष्टी. तर आपण पहिले कापूया कांदा.
पीठ पहिला बघ, हे बघ पीठ किती घेऊ बघ.
अरे बाबा सुरीला धार पण नाही आपल्या.
हो धार नाही असं कुठे झालं धार.
आपण shop वर बघ कांदे कापतो असं फास्ट फास्टमध्ये, घरी आल्यावर ते
बघ हे बघ किती करायचे ते बघ.
घरी आल्यावर सर्व काय आपण विसरून जातो वाटतं.
बघ
त्यात आई थोडं तांदळाचं पीठ पण टाक.
तांदळाचा कोण सांगितले आई हे बघ, हे पीठ बघ,
हम्म. मम्मी टाक ना अजून.
हे किती करतंय हे बघ, बस झाला.
हम्म. कांदा आपण टाकलेला आहे त्यात आता मस्तपैकी.
थोडासा तांदळाचा पीठ घेऊन ना, तिखट करायचे ना
आणि थोडी मिरची पण द्या आम्हाला जरा. मिरची कुठे आहे?
फ्रीजमध्ये असं बघ, तिखट पाहिजे ना,
हो तिखट पाहिजे.
बस झालं चवीसाठी.
हो थोडीशी मिरची. एवढ्या मिरच्या असतात पण घरी एक मिरची नसते. वॉश करू आपण जरा.
भरलाय घरी काय नसतं.
मिरची पण कापून घेऊया थोडी तिखट तिखट.
बरं शिजलंय ना जरा, हे ना वला पाहिजे सर.
साईडला चण्याची भाजी कर चालू आहे.
थांब, तेल
तेल गरम होत आहे.
तेल गरम होऊ दे मग घाल.
तेल तापलंय आता मस्तपैकी.
घे वरती घे, काय हे उचलून घे वे सांडण हातात घे ना उचलून वरती.
कसं टाकायचं? असं टाकायचं.
सा साईडने टाक एक एक.
एक दोन तीन चार.
मोजून करतो का?
करपले करपले आई,
तेल तापलं होतं ना, कसं नाही करत नाही करत ना तू सोड.
सोडले ना.
बस झालं का?
हम्म.
कुठे करपले? एवढे कुरकुरीत पाहिजे तर ना जरा.
आता त्यांना तळू दे जरा, त्यांना मस्त कुरकुरीत करून त्यांना मग काढूया थोड्या टाइममध्ये, दोन मिनिटांनी.
बघू दोन मिनिट <clears throat> ताटलं देतो ना तुला काढायला. घे.
तेल उडतं, तेल उडतंय.
हा तर जरा बाहेर दिसते बघ. काय कसं काय करतो.
गाईज करपले थोडे आमचे ते. ठीक आहे, या टायमाला ॲडजस्ट करू नेक्स्ट नेक्स्ट फेरीला.
जाऊ दे, चल होईल तो मोठा सीन झालाय तर खरा.
या टायमाला मस्त झालेत मस्तपैकी. या टायमाला सक्सेस झाला आपला प्लॅन.
मस्तपैकी आमचे भजी तयार झालेले आहेत.
हां,
तशांच्या थोडा डोक्यावर तेल लावलं,
आता माझा डोका डोका थोडा दुखतोय मला.
जेवायलाच बसणार आहे आता.
मी आईला सांगितलं की थोडी तेल लाव थोडा माझ्या डोक्याला, तर आई लावेलच थोड्या वेळात आपल्याला तेल. तर बघूया थोड्याच वेळात भेटूया. आपले भजी पण रेडी आहेत मस्त छानपैकी, आता कुरकुरीत भजी झालेत. तर आता आपण तेल लावून जरा जेवायला घेऊया. आधी आपण फ्रेश होऊया. तर पहिले तर जाऊन फ्रेश होतो सर्व, त्यानंतर आपण लगेच जेवायला घेऊया. आपण झालोय फ्रेश एकदम. अँड आता आई आपल्याला आई आपल्याला मस्त तेल आणि मालिश करणार आहे आपली.
ये कुठल्या मालिश करायला तेल आणलंय.
तर पटापट आपण करून घेऊया. जरा डोकं दुखतंय खूप जास्तच. मालिश कर तू आपल्या जरा
घेऊ अजून
वर आतमध्ये टाक ना टाळलेला.
टाकलं, इथे टाकतो. मग टाकतात ना, डोकं शांत होतं ते.
केस गलतच वाटतं आपले खूप जास्त. तर हा ब्लॉग इथंच एंड करू. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you.